मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही मुंबई पुण्याजवळ शेतीची प्लॉट पाहत असाल तर आज आम्ही तुमच्यासाठी माणगाव तालुक्यामध्ये वीस गुंठ्याचे प्लॉट घेऊन आलो आहोत. मित्रांनो, हे प्लॉट आहेत शेतीचे आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. या प्लॉटचे वैशिष्ट्य म्हणजे या प्रत्येक प्लॉटला हद्दीचे पोल लावण्यात आले आहेत. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र रोड आहे. लाईटीचे पोल जागेच्या जवळ आलेले आहेत आणि पाण्यासाठी कॉमन बोरची व्यवस्था आहे. महत्त्वाचे म्हणजे इथे तुम्हाला स्वतंत्र सातबारा मिळतो. आमचा हा प्रोजेक्ट माणगावपासून नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. माणगाववरून श्रीवर्धनला जो रोड जातो त्या रोडवरती पुढे गेल्यावर तुम्हाला गोरेगावला जाण्यासाठी एक फाटा फुटतो आणि या गोरेगावच्या वाटेवरती आपल्याला शिरवली हे गाव पाहायला मिळते. या जागेमध्ये तुम्ही स्वतःचे घर बांधू शकता आणि फळझाडे देखील लावू शकता. ही जागा वाडी वस्तीच्या जवळ आहे आणि महत्त्वाचे म्हणजे गोरेगाव हे रेल्वे स्टेशन या प्रोजेक्टपासून पाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. गोरेगावला मोठे मार्केट आहे. बँका आणि ए टी एम या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. गोरेगावला डॉक्टरचे दवाखाने आणि घरगुती सामानाची सुविधा आहे. तुम्ही ट्रेनने आलात तर माणगावला रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही माणगावहून आपल्या प्रोजेक्टपर्यंत येऊ शकता आणि गोरेगावला देखील रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही गोरेगाववरून देखील आपल्या प्रोजेक्टपर्यंत पोहोचू शकता. तुम्हाला मुंबई किंवा पुण्यावरून माणगावला येण्यासाठी एकशे पन्नास ते एकशे वीस किलोमीटरचे अंतर आहे, म्हणजे तीन तासामध्ये तुम्ही माणगावला पोहोचता. या जागेच्या आजूबाजूला तुम्हाला सुंदर निसर्ग आणि हिरवळ पाहायला मिळते. तेव्हा मित्रांनो, अशा या सुंदर ठिकाणी जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.